शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रतिनिधींवर आपण विश्वास ठेवू शकतो का? लोकप्रतिनिधी कोण? जो जनमताचा आदर करतो, जे जनता सांगेल त्या भूमिकांना घेऊन तिथल्या लोक लोकसभा क्षेत्राचा, तुमच्या गावाचा, तुमच्या शहराचा, तुमच्या खेड्याचा विकास करतो तो लोकप्रतिनिधी. यांना लोकमताचा आदरच नाहीये. सध्या महाराष्ट्रात बसलेले विद्यमान सरकारवाले, तिघही पक्षावाले, यांना लोकमताचा आदरच नाहीये. कारण जे चाळीस पळाले होते त्यांना तुम्ही भारतीय जनता पार्टीवाले म्हणून निवडून दिले नव्हते. त्याच्यानंतर गेल्या दोन महिन्यापूर्वी एक गेले होते, त्यांना पण तुम्ही भारतीय जनता पार्टीवाले म्हणून निवडून दिले नव्हते. पण यांना खुर्च्या हव्या होत्या, यांना कोठड्या नको हव्या होत्या, म्हणून यांनी तुमच्या मताचा अनादर करत स्वतःला सुरक्षित ठेवण्याचं जे घाणेरडं राजकारण केलेलं आहे त्या राजकारणाला योग्य पद्धतीने उत्तर देण्याची ही वेळ आहे. वंचित बहुजन आघाडी या सगळ्या गोष्टींवर आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात सक्षमपणे सक्षमपणे काम करते, समर्थपणे आमचा नेता भूमिका मांडतो आणि तितक्याच गांभीर्याने पाऊल उचलत इथल्या वंचितांचं आणि बहुजनांचं खऱ्या अर्थानं राजकीय दृष्टिकोनातून सामाजिक आणि त्याचं खऱ्या अर्थाने कल्याण कसं होईल याविषयीची भूमिका आमचा नेता मांडताना दिसतो. आम्हाला देखील आमच्या नेत्याच्या मागोमाग जावं लागेल, कारण सर्च लाईटच्या मागं गेल्यानंतर वादळात नौका हरवत नाही आणि किनारा योग्य पद्धतीने गाठते, प्रवास सुखकर होतो. आदरणीय बाळासाहेब तमाम वंचित बहुजनांचे या क्षणाला सर्च लाईट आहेत आणि आपल्याला देखील आपल्या या सर्च लाईटने दिलेल्या भूमिकेच्या पाठोपाठ जावं लागेल. या रावेर लोकसभेमध्ये प्रश्न कुठले आहेत हा प्रश्न जर स्वतःला विचारला तर एकही उत्तर कायदा आहे. त्या ऊसतोड मजुरांना, माथाडी कामगारांना, त्यांच्या कुटुंबाला, कामाच्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाला विम्याचं प्रोटेक्शन आहे, त्यांना योजनांचा लाभ मिळतो. पण आमचा केळी कामगार, कारण गेल्या तीन वर्षामध्ये या लोकसभा क्षेत्रामध्ये एक दोन तीन नव्हे तर तब्बल तेवीसशे बा तेवीसशे पंचेचाळीस केळी कामगारांचा दुर्दैवी अपघाती कामाच्या ठिकाणावरून परत येताना किंवा मृत्यू झालेला आहे, यांची जबाबदारी यांना घ्यायची नाहीये. आदिवासी क्षेत्रामध्ये सातपुड्याच्या पर्वतरांगीमध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये तेरा ते चौदा महिला या गर्भारपणामध्ये केवळ बाळंतपणासाठी योग्य सुविधा नसल्यामुळे डोंगरातून खाली जर त्यांना अडचणी येतात तर सातपुड्यामध्ये ज्यातल्या एक पस्तीस टक्के सातपुड्याचा डोंगर वंचित बहुजन आघाडी रावेर.